रक्षाबंधन पवित्र असा सण, बहीण भावाचं प्रेम असणारं दाखवणारा हे रक्षाबंधन सण खूप छान आहे. आणि बहीण घरी आलेली आहे माझ्याकडे मुक्कामी आणि छान छान मस्त मस्त एन्जॉय केलेला आहे आम्ही. दादा आई घरी होते आणि पत्नी गावी गेलेली होती. मस्त मस्त सकाळचा नाश्ता बघा छान. शोभाताई आलेली आहे ओवाळायला. रक्षाबंधनच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बहीण आलेली आहे आणि मस्तपैकी आता सकाळी सकाळी आंघोळी वगैरे झालेली आहे आणि छानपैकी बघा इडली आणि वडे आहेत.
नाश्ता चाललाय.
मस्त नाश्ता करणार आहोत आम्ही आता. आईने पाणी आणलेलं आहे तिकडून. आमचं सरकार जे आहे आणि मुलगा सासरवाडीला गेलेला आहे रक्षाबंधन करायला त्यांच्या भावाकडे, वडिलांकडे.
भाऊ एक गळ्यात द्या, तुम्हाला एक गळ्यात घे.
एखादी
भाऊ एक जण, तुम्हाला एक घ्या म्हणजे.
हो, मग आमचं बी रक्षाबंधन चालू आहे छान छान.
हे झालं नाही का झालं?
हॅलो, हां, आता बहीण बघा वळते आणि वळायला आलेली आहे.
टोपी नाही का दादा? टोपी नाही.
टोपी द्या ना.
दादा टोपी द्यावं दादा. छानपैकी. शोभा दिसत नाही का मध्ये?
नाही मग
पुढं सरक बरं, होय पुढं थोडं. हो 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 हो,
बाजूला ना ती म्हणून.
अजून दिसत नाही.
हो, अजून पुढं.
दिसेल आता, दिसेल दिसेल.
मला भाऊ मागं सरकावं लागत.
ये.
तू थोडं मागं सरकून मग ती येईल बरोबर तिथं.
नाही नाही, काही नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता काही नाही, आली शोभाताई आली.
जाऊ दे.
हा, ते कर.
हो, आता हा वर्षाचा सण असतो, एकदा रक्षाबंधन आणि एकदा भाऊबीज. आणि बहीण आलेली आहे, दादा आहेत. दादा चाललंय पेपर वाचणं.
हां, चालेल. गटकावर लय शहाणी ते, जास्त पेपर वाचाय. गटकावर ए ठेवा रे, बघता नाही येत का?
काय त्याच्यामध्ये, अहो त्याच्यामध्ये हे होईल ना.
ठेवून द्या ना गटकावर. जास्त मनाला भारी वाटते ते.
चला
लक्ष द्यायचं गटकावर, पाहायचं.
पहिले दर्शन दे मला, दर्शन दर्शन.
आहे थांब ना, थांब ना.
अगं दर्शन दे, दर्शन घे.
नंतर घ्या, नंतर घ्या.
लकी बांधले जाते.
पॅक बांध सुटलीच नाही पाहिजे. 4-5 गाठणी.
फिट नको करू रे.
मी नाही नाही फिट झालं ते. थांब थांब थांब, फिट झालं. 2 मिनटं 2 मिनटं.
मग फिट झालं ताई.
हां, मग ती हां असं राहील.
मग
आता बांध बोट टाकलं म्हणजे ना
2 मिनिटं.
राखी राहिली पाहिजे बहिणीची, महिना 2 महिने 4 महिने.
फिट नको. ते काय करू पण थोडे दिवस करून ते राहून दे.
छान छान. हां,
काय ते कापून घेता नाही येतं मग.
लावून.
दादा बसा, चला.
तुम्ही बसायलाच पाहिजे.
आता दादांचं हे, आता दादा ओवाळणार आहे.
दादांची बहीण तिकडे एकटीच राहील.
एकच बहीण आहे दादांना. थोडा मी काढून घेतो, आता शूटिंग करतो मस्त.
ती बिचारी राहिली तिकडं.
साखर दिली बाई भाऊला.
हा, देते.
आता दादांना ओवाळते ताई. छान छान. वाव.
वरमान करा, वरमान. ते फोटो.
ओवाळीते मी माझ्या लाडक्या भाऊराया. भाऊराया नाही आहे, दादा आहे दादा.
हा?
हां, मी राहिलोय साखर खायचं. खरं पेढे आणायचे होते,
त्याचं काही म्हणू नको.
जाऊ दे.
तू नाही म्हणला ना.
आई आई आई.
पण पेढे खात नाही आम्ही गोड.
अशी बांधून दे ना.
हो ना, बांधते ना.
बघा छान छान. दादा कसं झालं रक्षाबंधन?
हो हो, एकदम भारी.
हो ना, ताई आली काल मुक्कामी.
हो, व्यवस्थित.
मस्त मस्त चित्रपट बघितला. कोणता चित्रपट बघितला?
मग भाज्या भाज्या.
बाल्या.
भारी. पूर्ण पाहिलं पाहिजे.
क्रिकेटवर लय भारी चित्रपट होता, भारी. आई तू बघितला का पूर्ण?
लय पूर्ण बघितला. खूप भारी, खूप भारी.
हं? आदिवासी नागरिकांच्या जीवनावर आधारित चित्रपट होता. छोटा मुलगा असतो क्रिकेटर.
केळी घेता का? केळी घेता केळी?
मस्त चित्रपट आहे.
हा.
त्यांनी टाकली आता नका. नाही नाही, अजिबात नाही.
आणि
काय राहू दे ना.
नाही हो, नाही काय.
नाही नाही.
नाही ना.
का काही वळण ना?
नाही भाऊ.
आई नाही म्हणते वळायचं.
हा.
मस्त मस्त झाले बघा.
हा, नाही.
दादांसाठी फोटो घे.
छान छान, लय भारी.
लय भारी झालं पाय.
माझ्याच्यावर घेते.
शोभाताईचा फोटो मस्त मस्त, लय भारी.
पदरानं दाखव ना.
हां, मस्त मस्त, लय भारी लय भारी.
तू बी ये ना.
हो, मी बी घेतो ना मस्त मस्त फोटो माझा. छान छान झाले रक्षाबंधन. हे बघा आमचा फोटो आला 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 फोटो सर्वांचा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हां हां.
इकडे डोळा नाही.
छान, लय भारी. वाव. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उमंग तुम्हें दंग रहना है, फूलों का तारों
बस बस.
बस.
का. मग रक्षाबंधननंतर बहिणीने स्वतः स्वयंपाक केलेला आहे. गरम गरम खिचडी आणि त्याचबरोबर मस्तपैकी भाजी केलेली आहे, पोळ्या केलेल्या आहे आणि मस्त आनंद घेतलेला आहे. काम चुकत नाही बहिणीला, कारण की.